नमस्कार Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पंचायत समितीच्या महिला उमेदवार या दुपारच्या वेळी देखील घराघरामध्ये जाऊन म- मतदारांना अभिवादन करतायत. तुमचं काय नाव?
अरविंद निगडे.
अरविंदची काय शिवसेनेची काय परिस्थिती?
काय नाही, बाप्पूंच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमचा खडी मशीनचा प्रश्न बाप्पूंनी सोडवलेला आहे. त्यासाठी आम्ही मी स्वतः उपोषणाला बसलो होतो आणि बाप्पूंनी आम्हाला शब्द दिला आणि तो बाप्पूंनी माणसाला शेतकरी म्हणलं की शेतकऱ्याला पहिला प्रश्न असतो ते पाण्याचा प्रश्न असतो आणि ते पाण्याचा प्रश्न बाप्पूंनी सोडवलेला आहे.
पुढचं काय विकासाचं काम आहे आता? कर्नलवाडीला आता पिण्याचं पाणी भरपूर आहे का?
भरपूर आहे, बाप्पूंच्याच माध्यमातून झालेले.
रस्त्याची काय परिस्थिती आहे?
रस्ते पण कॉन्क्रिटीकरण चांगले, एकदम एक नंबर सगळे इथं.
मग आता काय प्रश्न आहे अशा प्रकारे या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास विजयबापू शिवतारेंनी केल्याचा विश्वास या मतदारांच्यात पाहावयास मिळतोय धन्यवाद.